ही मंगळसूत्राची रेंज आहे आणि मोठी मंगळसूत्र तुम्हाला लेंथ वाईज मिळू शकतात. बत्तीस इंच वगैरे असतं, छत्तीस इंच असं जसं पाहिजे तसं.
हो हो.
आणि जितकं भरीव तुम्ही घेणार तितकं रेट, सोन्याचं वजन वाढणार आणि रेट जास्त होणार.
कस्टमाइज.
हे त्यातल्या त्यात हे एकदम सुंदर वाटतं बघ, अँटिकमध्ये आहे हे थोडंसं. आणि काय काय आहे हे?
याला पॉलिश केलेलं, गेरू पॉलिश केलेलं आहे आणि अँटिक लुक दिलेला आहे. आणि हे साधारणतः वजन आहे सहा तोळ्यापर्यंत आहे हे मंगळसूत्र, चार पदरांमध्ये, बरोबर.
किती चार लेहचं आहे ना, चार पदरी आहे ना? ओके. आणि हे गेरू पॉलिश म्हणजे नक्की काय असतं? पेंडंट एकदम हेवी आहे,
हे एक पा पॉलिशचा पार्ट आहे. अँटिक लुक देण्यासाठी एक गेरू फिनिशिंग जे दिलं जातं त्या पद्धतीचं आहे हे.
थोडं रेडिश येतं ते. ओके. आणि हे हे आपल्या वाट्या आहेत महाराष्ट्रीयन. आणि असं पॅच, ह्याला काय म्हणतात?
पट्टी पॅटर्नमध्ये येतात ते, फॅन्सी पट्टी, कलकत्ता वर्क येतो हा.
पट्टी पॅटर्नमध्ये. ओके. आणि हे असं, हे पण असं त्रिकोणी दिलेलं आहे डिझाईन ना मण्यांची. हे किती आहे? चार. हे पण चार पदरी आहे,
हे चार पदरामध्ये आहे आणि वजन साधारणतः सहा तोळ्यामध्ये आहे. हे सहा तोळ्यामध्ये, हे पण सहा तोळ्याचंच आहे, फक्त लेंथ छोटी आहे आणि ही लेंथ मोठी आहे.
सहा तोळ्यामध्ये आहे. आणि हे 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 सहा तोळ्याचंच आहे. ओके. हे सहा तोळ्यामध्ये आहे. हे वालं हे पण वाट्यांमध्ये आहे,
हा, हे कमी आहे, हे साडेतीन तोळ्यामध्ये आहे.
साडेतीन तोळ्यामध्ये आहे. हे वालं वाट्यांचं पण ह्याचं पॅटर्न सुंदर आहे एकदम.
हे वाला पण चार तोळ्यामध्ये आहे.
पाईप्स आहेत ना ह्याला?
नाही, छोटे मणी दिलेले आहेत आणि पॅच दिलेले आहेत.
ओके, ह्याला पाईप्स आहेत. ओके, हे हां हां हे पट्ट्या आहेत ना ह्या.
बरोबर.
आणि हे सुंदर कोळीणवालं, कोळीण असं त्यांचं मंगळसूत्र आहे हे सुंदर असं. आणि त्याला असे पाईप्स आहेत, हे बघा सुंदर. आणि इथे पण डायमंड्स आहे पट्टी. आणि हे पेंडंट तर मला खूप आवडलं, म्हणजे ते डायमंड इतके चमकत आहेत मस्त. पेंडंटच सुंदर आहे ना याचं एकदम. हे काय आहे ह्याचं?
हे साडेसहा तोळ्यामध्ये आहे.
साडेसहा. ओके. हे ह्याचे पण पॅटर्न वेगळे आहे,
साडेचार तोळ्यामध्ये आहे.
साडेचार तोळ्यामध्ये.
हं.
ह्याचं पण पेंडंट हेवी आहे. आणि ह्याच्यामध्ये गोल्ड जरा जास्तच वाटतंय ना.
हो, हे सात तोळ्यामध्ये आहे.
सात तोळ्यामध्ये वाटीमध्ये पेंडंट चेंज करून मिळू शकेल ना आपल्या?
करू शकतो, कस्टमाइज होतं.
जर आपल्याला सर आवडली आणि पेंडंट जर नाही आवडलं, वाट्या नाही आवडलं पेंडंट, तर चेंज करून मिळेल.
होऊ शकतं, होऊ शकतं, करू शकता तसं.
जे वेट बसेल त्याप्रमाणे मग तुम्ही त्याचं पेमेंट करू शकता.
बरोबर.
हे मंगळसूत्राची पण खूप अशी व्हरायटी यांच्याकडे आहे, पण मी आता सध्या एवढीच तुम्हाला दाखवते. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसं काय मुंबई? आणि आज आपण परत एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, तो आहे Virar चा आणि पेडणेकर ज्वेलर्सचा. ह्याच्या आधी पण मी कमी ग्राममध्ये तुम्हाला ज्वेलरी स्वस्त्या म्हणजे रेंजमध्ये कशी मिळेल हे ह्याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक पण देते. म्हणजे अगदी चार ग्रॅमपासून मंगळसूत्र इथे अवेलेबल्स आहेत. आणि हा व्हिडिओ आहे तो हेवी ज्वेलरीचा आहे. बघा पूर्ण आणि लाईक पण करा. पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे त्यांची बी सीची जी ऑफर आहे ती पण आपल्याला कळेल. आणि त्यांनी आपल्याला फिफ्टीन पर्सेंट डिस्काउंट दिलेला आहे मजुरीवरती.
आहे बंच पॅटर्नमध्ये, ह्याला बंच पॅटर्न म्हणतात ना, जसं बंचमध्ये असं गोल आकार, पाच बंच, पण असं सरळ नाही राहत ते, असं बंचमध्ये राहतं ना.
पाच बंचमध्ये आहे हे. हां, बंचमध्ये राहणार, पण ते असं गुंतणार नाही. ते ठराविक जे पॅच दिलेले ते पर्टिक्युलर त्या पद्धतीनं राहणार ते बंचमध्ये.
ओके, हो, हे बंचमध्ये, हे पण बंचमध्ये आहे ना. हे तीन आहे ना, तीन बंच.
हे तीन बंचमध्ये आहे.
हे किती ग्रामचं आहे?
हे आहे थर्टी फाय ग्रॅमचं आहे
थर्टी फाय ग्राम. तुम्हाला पेंडंट चेंज करून मिळू शकेल, जसं वेट बसेल तसं.
आणि हे थर्टी ग्रॅममध्ये आहे.
थर्टी ग्राममध्ये. आणि हे हे तर आपण मगाशी दाखवलं का?
हां, thirty five gram.
Thirty five. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, महेश लांजेकर,
ओके, तुम्ही Virar ब्रांचला असता का?
Virar ब्रांचवर.
ओके, तर हे आणि आपलं नाव?
माझं नाव राजेंद्र वल्लाळ.
हे आपल्याला सगळे डिटेल्स देणार आहेत. आणि आजचा भाव काय आहे?
आजचा भाव आहे अडुसष्ट हजार चारशे चाळीस.
ओके, अडुसष्ट हजार चारशे चाळीस. त्या भावानुसार आपल्याला आज ह्या सगळ्या ज्वेलरीचा रेट कळणार आहे. पण रोज रेट चेंज होतो, सो हाच रेट घेऊन बसू नका. तुम्हाला तुम्ही जेव्हा शॉपला व्हिजिट कराल तेव्हा नक्कीच रेट वेगळा असेल आणि ह्या सगळ्याचा रेट कमी जास्त होतच राहतो.
होऊ शकतो, बरोबर. आमच्या इथे तुम्ही जर खरेदी केलं तर तुम्हाला पंधरा टक्के आम्ही डिस्काउंट देऊ. तुम्ही हा व्हिडिओ दाखवला तर सांगितलं तरी तुम्हाला आम्ही पंधरा टक्के डिस्काउंट ऑल branches.
किंवा माझं चॅनलचं नाव सांगितलं पंधरा सगळ्या ऑल ब्रांचेस ना. Thank you. बघा, तुम्हाला सगळ्यांना ऑल ब्रांचेसला डिस्काउंट दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही Virar मध्ये राहा किंवा मुंबईमध्ये राहत असाल किंवा इतर कोणत्याही ठिकाणी राहत असाल तरीसुद्धा तुम्ही जवळ नियरेस्ट ब्रांचला जाऊन पंधरा टक्के डिस्काउंट घेऊ शकता. माझं चॅनलचं नाव सांगा तरी चालेल. ओके, हा काय गोल्डमध्येच आहे हे पण. ह्याला काय म्हणतात?
हे गेरू पॉलिश बोलतात त्याला. हां, टेम्पल ज्वेलरी आहे ही.
गेरू पॉलिश आहे. ओके,
टेम्पल ज्वेलरी, ह्याच्यावर लक्ष्मीचं चित्र आहे आणि हे मन पा पारंपरिक पद्धतीचं आहे ते.
म्हणजे आपलं कोल्हापुरी साज वगैरे त्या टाईपमध्ये वाटतंय ना हे.
कोल्हापुरी साज त्या टाईपमध्येच आहे. हो हो, बरोबर.
ओके, त्या टाईपमध्येच वाटतंय हा. आणि असा पारंपरिक जर नऊवारीवरती किंवा ट्रॅडिशनल आपल्या साड्यांवरती, इरकल पैठणीवरती वगैरे घालायला हवी असेल हवा असेल तर हा सुंदर असा नेकलेस आहे. गेरू पॉलिश, हा गोल्डचाच आहे पण ह्याला
गोल्डचंच आहे, नाईन वन सिक्स हॉलमार्क आहे, पूर्ण सर्टिफाईड आहे हा.
तरी हा किती ग्रामचा आहे?
हा अठरा ग्रॅमचा आहे,
अठरा ग्रामचा हा नेकलेस आहे. मी तुम्हाला हा घालून दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कसा वाटतो ते.
हॉलमार्कचाच टॅग.
तुम्हाला मिळाला का पण केक?
हो, घेतला
हो मग.
कारण हे तरी ते मला अर्धा किलो सांगत होता की अर्धा किलो आणा.
भेटला.
म्हटलं अर्धा किलो कोणाला पुरणार केक?
हा पवळा आहे ना?
पोळा आणि मोती.
हा पोवळा प्लस मोती.
रिअल
रिअल पोवळा.
रिअल
रिअल पवळे.
हो हो हो.
ओके, वाव, बघून घ्या, रिअल पवळे आणि मोती आणि गोल्डचा नेकलेस आहे हा पूर्ण. इयरिंग्स पण एकदमच क्यूट आहेत.
गोल्ड पण याच्यामध्ये बावीस कॅरेट हॉलमार्कचं गोल्ड वापरलेलं आहे.
ओके, आणि इयरिंग्स पण एकदम क्यूट अशी मस्त काहीतरी वेगळीच नवीन डिझाईन आहे. काय आहे ह्याचं ग्राम?
हा दोन पंचवीसपर्यंत जातो.
दोन
पंचवीस, दोन लाख पंचवीस हजार.
आणि किती ग्रामचा आहे वगैरे?
हा आहे सव्वा दोन तोळ्याचा आहे, Twenty with earrings.
With earrings. Okay, आणि हा पण एक आहे नेकलेस खूप सुंदर मोत्यांचा आहे. ह्याच्यावर इयरिंग्ज नाही आहेत. हा कितीपर्यंत आहे?
हा दोनपर्यंत आहे.
दोन लाखपर्यंत आजच्या रेटनुसार आहे.
हां, आजच्या रेटने.
हा, हे बघा, ही हे काय मस्त फिंगर रिंग्स आहेत बघा, किती सुंदर फिंगर रिंग्स आहेत त्यांच्याकडे डायमंडच्या. ह्या गोल्डच्या नाही आहेत, ह्या चांदीमध्ये आहेत, पण त्याच्यामध्ये काहीतरी एक वेगळं आयडिया आहे यांची. मी तुम्हाला दाखवते फिंगर रिंग किती सुंदर दिसते बघा, सुंदर दिसते, खूप छान दिसते. आणि ही जी आहे फिंगर रिंग आपल्याला आपल्या मापाची आपण बनवू शकतो, म्हणजे ॲडजस्टेबल आहे, कोणत्याही मापाची होऊ शकते. आणि आणखीन एक ह्याच्यामध्ये असं खूप असं जादू आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. ही बघा जादू,
ही बांगडी म्हणून पण वापरू शकतो, ब्रेसलेट.
बांगडी म्हणून पण आपण ही यूज करू शकतो आणि ह्याची रिंग पण बनते. सो स्वीट ना, बांगडी होते त्याची, एकदम इझिली होऊन जातं. आणि तुम्ही त्याची परत रिंग करून दाखवा, हे असं तुम्ही करून त्याची रिंग बनते. हे बघा किती छान आयडिया आहे. म्हणजे टू इन वन, तुम्ही रिंग पण म्हणून पण वापरू शकता, फिंगर रिंग, आणि चांदीची आहे मेन म्हणजे अफोर्डेबल, परवडण्यासारखं आहे. आणि त्याची अशी ही बांगडी म्हणून पण वापरू शकता. डायमंडचं त्याच्याकडे काय रेंजमध्ये आहे त्या?
ह्या फोर थाउजंडच्या रेंजमध्ये आहे.
फोर थाउजंड. कोणतीही घ्या, असं छान आयडिया आहे.
कोणतेही
आणि सिल्वरमध्ये आहे ना, आणि जर ह्याचं पॉलिश गेलं वगैरे तर करून मिळतं ना?
सिल्वरमध्ये आहे. भेटतं करून.
ओके, छान आहे. हां सांगा, हा याचा नेकलेसचा
हे पण वन ग्रॅममध्ये आहे, वन ग्रॅम प्लेटेड.
वन ग्रॅममध्ये आहे हे.
हां, वन ग्रॅम प्लेटेडमध्ये आहे.
ना छान एकदम. म्हणजे आपण बाहेरून जे वन ग्रॅम घेतो आणि इथून जे वन ग्रॅमचे नेकलेस घेणार ह्याच्यात खूप डिफरन्स असणार आहे, बरोबर? जे शॉपमध्ये इतर इमिटेशन ज्वेलरीच्या शॉपमध्ये जे वन ग्रॅम मिळतं त्याच्यापेक्षा हे कसं असणार, प्युअर असणार आहे ना,
हो हो, राईट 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 बरोबर. येस येस येस, प्युअरमध्ये असणार आहे आणि ट्रस्टफुली असणार.
ट्रस्टफुली. आणि तुम्ही ह्याला परत पॉलिश वगैरे सगळं करून देऊ शकता.
हो हो, भेट.
बघा तुम्हाला हे सर्व हे हे आयटम आहेत, हे सर्व ह्याला काय म्हणतात, ठुशी.
हां.
ही जी आहे ही मोत्यांची ठुशी, ही पण वन ग्रॅममध्ये आहे, हे पण वन ग्रॅममध्ये आहे आणि हे तन्मणी पण वन ग्रॅममध्येच आहेत.
मोत्यांची ठुशी आहे.
तर तुम्ही हे सर्व इथे एकदम असं ट्रस्ट ठेवून तुम्ही घेऊ शकता, म्हणजे ट्रस्टेबल आयटम्स आहेत ते वन ग्रॅमचे. तुम्ही इतर कुठूनही वन ग्रॅमचं शॉप करता शॉपिंग, त्याच्यापेक्षा इथून करा, तुम्हाला सगळं प्युअर माल मिळेल. प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये परत कलर जर म्हणजे पॉलिश जर करून पाहिजे असेल तर ते पण होऊन जाईल. काय रेंजमध्ये आहे तरी हे?
हा सिक्स थाउजंडमध्ये आहे पूर्ण सेट.
सिक्स थाउजंड. पण कोण सांगणार नाही की हा म्हणजे वन ग्रॅममध्ये आहे किंवा असं इमिटेशन म्हणतात त्याच्यामध्ये आहे म्हणून असं. आणि हा ठुशी
ऑलमोस्ट सेम आहे, सिक्स थाउजंड.
सिक्स थाउजंड, ह्याच्यामध्ये
हे फोर थाउजंडमध्ये आहे.
फोर थाउजंड आणि हा पण थ्री थाउजंड, छोटा आहे म्हणून.
हा थ्री थाउजंडमध्ये आहे. छोटा.
आणि मोती पण कोणते आहेत हे?
हे मोती, कल्चर मोती चांगल्या क्वालिटीचे वापरतो आम्ही.
ओके, चांगल्या क्वालिटीचे, मग त्याचं जसं हे कवर वगैरे निघणार नाही असं.
नाही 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 आपण रेग्युलरली वेकेशनमध्ये आपण रेग्युलर नाही वापरणार आहे अशा हिशोबाने.
आणि त्याच्याबरोबर ओके. आणि इयरिंग्स पण खूप सुंदर आहेत. आणि डायमंड कोणते आहेत मग हे?
सिग्निटी स्टोन येतात ते अमेरिकन डायमंडमध्ये.
अमेरिकन डायमंडमध्ये. ओके, हा पण ह्याच्यावरचे पण इयरिंग्स खूप सुंदर आहे, असं पिकॉक टाईपमध्ये. तर हे सगळं कलेक्शन जे आहे, बरंच कलेक्शन आहे ना तुमच्याकडे वन ग्रॅममध्ये खूप आहे.
हो हो
मी सगळं काय आता दाखवणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर ही सगळी ज्वेलरी तुम्हाला वन ग्रॅममध्ये जी पाहिजे ते बँगल्स वगैरे पण वन ग्रॅममध्ये आहेत तुमच्याकडे?
बँगल्स वगैरे नाही.
नाही, फक्त नेकलेसच आहेत. ओके, ह्याच्यावरती पण खूप सुंदर इयरिंग्ज आहेत छोटेसे.
बँगल्स.
ह्याच्यावर मोठे पाहिजेत ते मिळू शकतात का? पण ॲक्च्युली नेकलेस एवढा भरलेला आहे तर इयरिंग्स छोटेच छान वाटणार.
हो, भेटेल ना. हा पण सिल्वरमध्ये आहे. चांगल्या क्वालिटीचे डायमंड, अमेरिकन डायमंड वापरलेले आहे त्याच्यात. आणि हा ॲक्च्युली रेंज ह्याच्या आहे पंधरा हजाराच्या रेंजमध्ये येतो. हो,
okay, with earrings ना,
U N V collection, U N V कलेक्शनचं आहे आमचं.
with earrings.
U N V collection आहे ना, त्याचं एक पार्ट्स.
त्याचा एक पार्ट आहे. ओके, छान असं आहे. तुम्हाला डिझाईन्स वगैरे ते दाखवतील, तुम्ही व्हिजिट करा शॉपला. रिअल डायमंड नेकलेसेस आहेत. बोला काय आहे याच्यामध्ये?
हे रिअल डायमंडमध्ये हा नेकलेस आहे. एटीन कॅरेट गोल्ड हॉलमार्कचं वापरलेला आहे याच्यात आणि E F colour V V S one क्वालिटीचा डायमंड आहे, I G I certified. Okay. आणि हा इन्क्लुडिंग इयरिंग ह्याची एक अप्रॉक्स कॉस्ट जाते चार लाखापर्यंत जाते.
ओके, हे कॅरेटवर असतात ना हे पण डायमंड्स?
हां, कॅरेट वाईज असतात ते. ह्याच्यामध्ये साधारणतः डायमंडचं जे वेट आहे एक कॅरेट अठ्ठावीस सेंटचे डायमंड वापरलेले आहे त्याच्यात.
ओके, आणि हे इयरिंग्ज आहेत त्याच्यावरती मस्त क्यूट असे. हा दुसरा नेकलेस आहे रिअल डायमंडमध्ये.
हा पण ऑलमोस्ट तीन लाखापर्यंत आहे. ह्याच्यात एक कॅरेट चार सेंटचे डायमंड वापरलेले आहे, I G I certified.
okay, Earrings आहेत ही. हा पण एक आहे.
हा फोर लाखपर्यंत आहे, चार लाखापर्यंत आहे.
ह्याचे इयरिंग्स मस्त आहेत, एकदम छान आहेत, मोठे. हा किती कॅरेटमध्ये वगैरे असेल?
हा ह्याच्यामध्ये पण जवळजवळ दीड कॅरेटचे डायमंड लागलेले आहे.
ओके, हा पण एक क्यूट आहे, मयूरपंखसारखा diamond नेकलेस real.
Eighty nine सेंटचे diamond याच्यात वापरलेले आहेत आणि कॉस्ट आहे अप्रॉक्सली तीन लाख.
आणि हे रिटर्न केल्यानंतर सेम रेट मिळतो आपल्याला, म्हणजे काय सेम ना?
टॅक्स इनवॉइस फक्त आपला जी एस टी वगैरे काय असेल तो लेस होतो.
तो लेस होऊन तुम्हाला एक्सचेंजला पूर्ण रेट मिळून जातो त्याचा.
एक्सचेंजला पूर्ण मिळतो तुम्हाला.
हे खासियत असते याची. काय म्हणतात या नेकलेसला?
बोरमाळ मण्यांचा हार बोलतात त्याला. चार पदरामध्ये, चार पाच पदरामध्ये आहे आणि हा लाखेमध्ये बनतो स्पेशली.
ओके, आणि चार पदरी आहे हा नेकलेस. हां, लाखेमध्ये म्हणजे आपलं वॅक्स असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे हा खूप असा हलका असतो, असा वाटतो एकदम भरगच्च, पण तो बनलाय लाखेमध्ये, त्यामुळे त्याचं वजन कमी, वेट कमी आणि आपल्याला त्याचं रेट पण कमीच मिळतो.
जी त्याची हां
किती ग्राममध्ये तरी हा?
हा अठरा ग्रॅममध्ये आहे.
अठरा ग्राममध्ये. असं वाटतं की किती असं भरगच्च आहे, त्यामुळे किती असा असं रिअलमध्ये बनवायला गेलं तर किती ग्राममध्ये बनेल?
जास्त लागेल, जवळजवळ सात आठ तोळे वजन लागेल त्याला, सत्तर ऐंशी ग्रॅम.
सात आठ तोळे. पण हा फक्त एवढा अठरा ग्राममध्ये ना, अठरा ग्राममध्ये फक्त हा बनलेला आहे.
हो,
खूप असं सुंदर नेकलेस आहे. तरी अप्रॉक्स कितीला पडेल हा?
हा दोन लाखाच्या आसपास जातो.
आणि ह्याच्यामध्ये असे मणी दिलेले आहेत. जर आपल्याला ह्याच्यात ब्लॅक वगैरे मणी पाहिजे असेल तरी मिळून जातील, असं कस्टमाइज होतं.
कस्टमाइज होतं, कस्टमाइज करून देतो आम्ही.
हां, म्हणजे मंगळसूत्रासारखं पण घालता येईल ना, म्हणून विचारलं.
हो हो हो.
चालेल, मग मस्त वाटेल एकदम. आणि लाख असतं ह्याच्यामध्ये या मोत्यां मण्यांच्या, आणि मध्ये कवर जे असतं ते सोन्याचं असतं, त्यामुळे तो एकदम हलक्या ह्याच्यामध्ये बनतो, पण आपल्या बजेटमध्ये बनून जाईल. ओके, आणि हा वाला आहे, हा वाला जो आहे हा पण सुंदर आहे. हा प्युअर म्हणजे पूर्ण असं गोल्डमध्ये आहे बघा.
एक आपला पद्म कलेक्शन म्हणून आहे, त्यातला हा एक पार्ट आहे.
पद्म कलेक्शन. हो, हे काय, हे पद्मच आहेत बघा, लोटस दिलेले आहेत, हे लोटसची डिझाईन आहे ही.
राईट राईट लोटस.
आणि असे डाळिंबी कलरचे त्याच्याला डायमंड लावलेले आहेत. छान पूर्ण नेक असा भरलेला असा दिसेल, तीन पदरी. हा काय वेट आहे याचं?
हा सिक्स्टी ग्रॅमचा आहे, सहा तोळ्याचा आहे.
सिक्स्टी ग्रॅम. बघा आता हा पण सिक्स्टी ग्रॅमचा आहे, कारण हा भरीव आहे. तुम्हाला बोरमाळ आहे आणि ही तुम्हाला अगदी लाईट वेटमध्ये मिळून जाईल. तुम्हाला ह्याच्यामध्ये जे स्टोन पाहिजेत ते लावून मिळतील मध्ये. अगदी लाईट वेट आहे ही बोरमाळ. काय कितीमध्ये, किती ग्राम?
ही आहे दोन ग्रॅमची, अगदी दोन ग्रॅमची
दोन ग्राममध्ये. वा, आणि दिसताना किती छान दिसते ही पण. मध्ये अशी पोकळ आहे, म्हणजे वॅक्स घातलेला आहे आणि मध्ये असे व बाहेर असे मणी आहेत.
वॅक्स पील आहे.
दोन ग्राममध्ये अजून काय मिळणार आहे आपल्याला? दिसताना पण असा गळा भरलेलाच दिसेल. आणि ही अशी माळा आहे.
छान. तुम्हाला लाईट वेटमध्ये जर कडी कडं पाहिजे असेल तर आपण हे छान ऑप्शन आहे. दहा ग्रॅममध्ये हे कडं बसते. हे पण दहा ग्रॅममध्येच आहे. आणि हे जे आहे ते थोडं हेवी आहे, वीस ग्राममध्ये आहे, पण मजबूत आहे. रेग्युलर आपण एका हातात घड्याळ आणि एका हातात जेव्हा आपण ब्रेसलेट वगैरे घालतो त्यासाठी हे खूप छान ऑप्शन आहे. हे बघा, हे किती सुंदर दिसतंय. जे ऑलरेडी मी पण एक माझं हे स्वतःचं आहे आणि मी हे रेग्युलर घालते. किती वर्ष झाली आता मला, किती वर्ष झाली ते पण आठवत नाही आहे. इतकी वर्ष झाली मी हे असं घालतं. असं सुंदर असं वाटतं. प्युअर सोन्याचं पूर्ण भरलेलं आहे. असं हे रेग्युलर म्हणजे एका हातात घड्याळ आणि एका हातात असं कडं हे छान वाटतं. तुम्ही जीन्सवर पण वापरू शकता हे. मध्ये जर पाहिजे असेल तर अशी बरीच मंगळसूत्र यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे पूर्ण असं काळ्या मण्यांचं असं छोटं शॉर्ट मंगळसूत्र आहे. काय ग्रॅम याचे काय?
तेरा ग्रॅममध्ये आहे.
तेरा ग्रॅममध्ये. आणि हे
हे अठरा ग्रॅममध्ये आहे.
कारण ह्याचं पेंडंट खूप वजन आहे आणि खूप मजबूत आहे.
आणि चेन पण थोडी बॉक्स पॅटर्नमध्ये वापरली.
चेन पण हो हो बॉक्स पॅटर्नमध्ये आणि अशी मजबूत अशी चेन आहे. त्याला शाईन पण भरपूर आहे. हे हेवीमध्ये आहे थोडं. किती ग्राम म्हणाला त्याचं?
अठरा ग्रॅम.
अठरा ग्रॅममध्ये. हे असे आपले पारंपरिक तोडे आहेत, खूप सुंदर लाईट वेट. हे मी तुम्हाला लाईट वेटमध्ये दाखवते, दुसरे पण दाखवते, ते थोडेसे हेवी आहेत, पण हे मेन लाईट वेटमध्ये तोडे आहेत. हे किती ग्राममध्ये आहेत तरी?
हे आहेत तीन तोळ्यामध्ये दोन आहेत.
तीन तोळ्यामध्ये दोन. एक पण मिळू शकतो, कारण कसं हल्ली सगळेजण एका हातात घड्याळ असतं.
एक पण मिळू शकतो, एक पण मिळू शकतो.
ज्यांना एक पाहिजे त्यांना एक पण घेऊ शकतो. म्हणजे दीड तोळ्यामध्ये एक बसून जाईल.
बरोबर.
आणखीन काय पाहिजे? बघा किती सुंदर तोडे आहेत. आणि ह्याला काही स्पेशल नाव आहे का असं?
हे आपले पारंपरिक तोडे, याच्यामध्ये गहू तोडा म्हणून एक येतो, पण तो हेवीमध्ये मोडला जातो.
तो हेवीमध्ये येतो. ओके.
त्याचाच एक हा फॅन्सी तोडा बनवलेला आहे.
हे पण फॅन्सी तोडे आहेत. हे पण ही वेगळी डिझाईन आहे बघा, दोन्ही वेगवेगळ्या अशा डिझाईन्स आहेत. आणि हा तुम्हाला सांगितला तो, हा किती तोळ्यामध्ये सांगितला? ग्रॅममध्ये?
तीस ग्रॅममध्ये दोन, दीड तोळ्यामध्ये एक.
तीस ग्रॅममध्ये दोन आहेत. आणि हे हे पण same Same ना?
Same same same. हा दोन तोळ्यामध्ये दोन आहे, त्याच्यापेक्षा कमी आहे.
त्याच्यापेक्षा कमीमध्ये, म्हणजे साईजवर पण थोडासा फरक पडेल ना.
फरक पडतो, थोडा फरक पडतो, वजनाचा फरक पडतो.
साईज मोठी छोटी असेल तर तुम्हाला ग्रॅममध्ये फरक, वजनामध्ये फरक पडेल. तरी हा पण त्याच्यापेक्षा हा कमीमध्ये आहे. छान. अजून काय पाहिजे? असे हलके हलके फुलके असे लग्न सराईसाठी एका हातामध्ये पण घालायचं असेल तरी एक पण तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यामध्येच ही आपल्याला थोडीशी हेवी वेट आहेत. हे गहू तोडे आहेत का?
हा गहू तोडे.
ह्याला गहू तोडे म्हणतात. आणि हे थोडे हेवीमध्ये आहेत, पण मी जस्ट दाखवतोय तुम्हाला. हे किती ग्राममध्ये आहेत?
हा सिंगल पीस आहे, दोन तोळ्यामध्ये एक, चार तोळ्याचे दोन.
म्हणजे चार तोळ्यामध्ये दोन आहेत हे. आणि ही पण एक पारंपरिक अशी डिझाईन आहे तोड्याची, सुंदर आहे बघा कशी हेवीमध्ये.
हे पण हेवीमध्ये, चार तोळ्यामध्ये दोन.
हे पण चार तोळ्यामध्ये दोन आहेत. पण हे जे दोन दाखवले हे अगदी हलक्या वेटमध्ये आहेत, तर हे तुम्ही घेऊ शकता उद्याच्या दिवशी. त्यांच्याकडे पंधरा टक्के मजुरीवरती तुम्हाला ऑफ आहे. आणि जशी तुम्ही डिझाईन वगैरे असणार तशी मजुरी आहे इथे. डिझाईन आणि जशी बारीक डिझाईन वगैरे घेणार तसं तुम्हाला तशी मजुरी आहे.
वेगवेगळी मजुरी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फिफ्टीन पर्सेंट ऑफ मिळून जाईल. तुम्हाला मोठी, छोटी आणि जर वेगळी पाहिजे असेल तर चेंज करून मिळून जाते. हे पण कोळी पॅटर्न किंवा असं जास्त थ्रेडवाल्या मंगळसूत्रासाठी आणि लाईट वेट आहे, एवढं काही वजन पण नाही आहे ना.
लाईट वेटमध्ये आहे.
हे चोकरसाठी पण तुम्ही यूज करू शकता. हे असं एक पेंडंट आहे, तुम्ही चेन पण लावू शकता ह्याला किंवा मंगळसूत्रामध्ये पण वापरू शकता. अशी पेंडंट पण रेडी इथे असतात. अशा फिंगर रिंग्स पण तुम्हाला पाहिजेत तर छान छान डिझाईन्स आहेत लेडीजसाठी, जेंट्ससाठी, जावायला देण्यासाठी, सगळ्यासाठी. आणि डायमंडमध्ये, अमेरिकन डायमंडमध्ये जरी हवे असतील फिंगर रिंग्स तरीसुद्धा इथे खूप छान छान अशा डिझाईन्स आहेत. मला वाट्या म्हणजे मंगळसूत्राच्या वाट्या जी साईज पाहिजे ती साईज तुम्हाला इथे म्हणजे छोटी, मोठी, मीडियम साईज आणि छान छान अशी व्हरायटी वाट्यांमध्ये पण मिळून जाईल. डायमंडमध्ये पण तुम्हाला फिंगर रिंग्स मिळून जातील गिफ्टिंगसाठी, एंगेजमेंटसाठी. तुम्ही एंगेजमेंटसाठी जज दोघांची मॅचिंग वगैरे असेल त्या टाईपमध्ये कपल पण बनवून देता.
कपल बँड बनवून देतो ना आम्ही.
आणि ही रिंग तर मला खूपच आवडली, म्हणजे खूपच आवडली. खूप सुंदर वाटते ही रिंग, छान वाटते रिंग. ही रिंग जी आहे ती रिअल डायमंडची रिंग आहे आणि जवळजवळ त्या स्टोन मोठा आहे आणि त्याचे रेट एक लाखापर्यंत ही रिंग जाते.
Single solid ring,
single solid आहे ही. रिअल डायमंडच्या रिंग्स. हे बावीस कॅरेटमध्ये झुमके आहेत, खूप सुंदर दिसत आहेत. किती? साडेचार
साडेचार तोळ्याची.
साडेचार तोळ्याचे हे झुमके आहेत आणि अँटिक लुक दिलेला आहे. खूप सुंदर असं लुक दिलेलं आहे याचं. मस्तच वाटतंय ते झुमके घातल्यानंतर खूप सुंदर दिसतील.
कर्णफुलं पण आहेत आपल्याकडे, इमिटेशनमध्ये असतात तशी सोन्यामध्ये आहेत. हे किती ग्राममध्ये होतात? किती ग्रामचं आहे हे?
थोडीशी कॉफी सांगतो ना.
ते बावीस ग्रॅम चारशे.
बावीस ग्रॅम चारशेमध्ये आहे. हे काय आहे? हे हे काय आहे? पेंडंट आहे?
पेंडंट सेट आहे.
ओके, हा पेंडंट सेट आहे.
आणि गावी वगैरे कुठे आता
ही कानातली आहेत दोन आणि ही आहे ही छोटीवाली जी आहे
अर्धा पाऊण तास लागतो.
ही नोज रिंग, म्हणजे नाकात घालायची आहे, म्हणजे एक सेट असा मॅचिंग, दोन इयरिंग्स आणि ही नोज रिंग आहे. केसामध्ये आंबाड्यावर घालायला वेणी म्हणतात त्याला. हे असं आपण नकली घालतो, हे सोन्याचं पण आहे. घाला जमलं तर सोन्याचं पण. गिफ्टिंगसाठी वगैरे अमेरिकन डायमंडमध्ये पेंडंट आणि इयरिंग्स असं सेट आहे.
त्याच्यामध्ये कॉईन मिळेल, पण बेनिफिट आहे ना तो थर्टी पर्सेंटच मिळेल.
खूप क्यूट क्यूट आहे, क्यूट आहे एकदम.
आमच्याकडून जी ती जी होते स्कीम पाच हजाराची, जर कॉईन घ्यायला लागला तर एकावन्न पाचशे मिळेल आणि जर काय दागिना घेताय तर पंचावन्न हजार.
मला हे खूप आवडलं, मस्त आहे. हे असे पेंडंट सेट्स गिफ्टिंगसाठी तुम्हाला ऑप्शन्स खूप आहेत, मिळून जातील वेगवेगळे. अमेरिकन डायमंड आहेत नाही, म्हणजे काही कॉस्टली नाही आहेत. तरी काय रेंजमध्ये येईल हे वालं? सुंदर आहे एकदम. नमस्कार ताई, काय नाव आपलं?
विभावरी सावंत.
गौरी सावंत.
विभावरी सावंत.
विभावरी सावंत. कुठे विरारलाच राहता?
हो, Virar ईस्टला.
ओके, आणि किती वर्षापासून येता इथे?
मी आता इथे तीन चार वर्ष झाली तरी इथे इथे, पण आम्ही जगन्नाथमधून पण घेतो, पण ते Dadar ला घेत होतो. तर इथे नवीन ब्रांच ओपन झाली तेव्हापासून इकडे यायला लागलो.
ओके, म्हणजे बरं झालं विरारला.
हा चांगले फ्रेंड झाले.
म्हणजे सगळ्यांसाठी वेगवेगळ्या एरियामध्ये ब्रांचेस ओपन केलेले आहेत.
म्हणजे कस्टमर. हा, Virar ला जेव्हा फर्स्ट टाइम झाले तेव्हा आनंद वाटला की इथे जवळच्या जवळ कोणीतरी Dadar ला पहिल्यापासून.
जवळच्या जवळ झालं, Dadar ला जायला नको. आणि कसं वाटतं इकडचं गोल्ड वगैरे?
हा, इकडचं म्हणजे बेस्ट आहे, गोल्ड वगैरे ट्रस्टेड आहे.
म्हणजे तुम्ही आधीपासूनच ह्यांच्याकडून घेता, पण ही Virar ब्रांच झाल्यानंतर?
हो, जगन्नाथमधूनच घेत होतो. Virar ला इथे सुरू झाल्यावर आता इथे Virar ला घ्यायला लागलो.
Okay, thank you. मध्ये पण खूप छान छान असे व्हरायटी यांच्याकडे. टिपिकल आपली ही नथ पण आहे, छोट्या मोठ्या. हे सोन्याच्या तारेमधलेच आहेत ना सर्व?
हो,
हे ओपन करता येईल? हे बघा, छोट्या मोठ्या फॅन्सी मध्ये पण आहेत.
हे थोड्याशा फॅन्सीमध्ये पण असं आहे, थोडंसं वेगळं काहीतरी.
ओके, हां, काय रेंज पासून स्टार्ट आहे? म्हणजे ही छोटीशी ही
ह्या आपल्याकडे नॉर्मल रेंजची जरी घेतली ना तरी दोन तीन हजारापासून स्टार्ट आहे.
ही ही दाखवा. ओके, म्हणजे कोणाला असं नॉर्मल गिफ्ट वगैरे.
गिफ्ट वगैरे पण द्यायचं असेल तरी देऊ शकतो.
ओके, हा, त्याच्यासाठी अशी छोटीशी नथ कोणाला गिफ्ट वगैरे द्यायची असेल तरी सुद्धा सुंदर. ही कितीची आहे?
ही आहे अडीच हजार रुपयाची.
अडीच हजाराची. छान आहे ना, अडीच हजारापर्यंत कोणाचं बजेट असेल तर नथ देऊ शकतो लहान मोठे असे तुम्हाला जे डिझाईन तुम्ही जी डिझाईन देईल ते बनवून देणार ना तुम्ही?
कस्टमाइज.
हां, कस्टमाइज होऊन जाईल. असे इयरिंग्स पण इथे रेडी पण आहेत. तुम्हाला जी डिझाईन पाहिजे तुम्ही फोटो दाखवला, तुम्हाला बनवून पण मिळेल. रिअल डायमंडमध्ये पण, अमेरिकन डायमंडमध्ये पण अवेलेबल आहेत आणि पूर्ण गोल्डमध्ये पण अवेलेबल आहेत.
नमस्कार, मी राजेंद्र वल्लार. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्समध्ये गेले पाच सहा वर्ष झाले मी काम करतोय आणि इकडे एक आपली स्कीम आहे सुवर्ण संचय योजना म्हणून. ही स्कीम दहा महिन्याची स्कीम आहे. दहा महिने तुम्हाला पेमेंट करायचं आहे, एक महिना आमच्याकडून तुम्हाला बोनस स्वरूपात मिळतो. एक एक्झाम्पलसाठी दर महिन्याला तुम्ही दोन हजारची, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, नॉर्मली पाच हजारची जरी केली स्कीम तर दहा महिन्याचे पन्नास हजार तुमचे जमा होतील आपल्याकडे. पाच हजार आमच्याकडून तुम्हाला बोनस स्वरूपात मिळणार. असे पंचावन्न हजारमध्ये काही दागिना घेऊ शकता तुम्ही. पेमेंटचा ऑप्शन सुटेबल दिलेला आहे आपल्याकडे. ऑनलाईन पेमेंट करू शकता तुम्ही, चेक पेमेंट आहे, कॅश पेमेंट आहे. पेमेंट प्लस पॉईंट हा आहे की एक ते तीसमध्ये कधीही पेमेंट करू शकता तुम्ही. तर चांगली स्कीम आहे, एकदा गुंतून बघा तुम्ही. रेग्युलरली आपल्याकडे जे कस्टमर आहेत ते ह्या स्कीमच्या मार्फतच आपल्याशी जुडले गेलेले आहेत. तर तुम्ही पण एकदा नक्की या.
म्हणजे काय होतं ना की एकदम असं नाही जमत काहींना, तर ह्या स्कीममुळे हा फायदा होतो की तुम्ही आपल्या मुलांसाठी वगैरे असा किंवा आपल्यासाठी असा मोठा असा दागिना, छोटा मोठा जो पण आहे तो दागिना आपण बनवू शकतो.
होऊ शकतो, बरोबर बनवू शकतो.
तर ही स्कीम खूप छान स्कीम आहे, ह्याचं सगळ्यांनी बेनिफिट घ्या. सगळ्या ब्रांचेसला अवेलेबल आहे ही स्कीम.
सगळ्या ब्रांचेसला अवेलेबल आहे.
ओके, तुम्ही तुमचे किती ब्रांचेस आहेत?
ट्वेंटी आउटलेट आहेत आपले.
ट्वेंटी Outlets आहेत आणि ट्वेंटी आउटलेट्समध्ये सगळीकडे ही स्कीम अवेलेबल आहे. तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन जर पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ह्याचे नंबर्स सगळ्या ब्रांचेसचे देते, आउटलेट्सचे. तुम्ही तिकडे कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं नाव नोंदवू शकता. म्हणजे दहा महिने आम्ही भरायचे आहेत आणि अकरावा महिना तुमच्याकडून, म्हणजे मग आपल्याला बेनिफिटच आहे आणि आपले कॅश, आपले पैसे सेफ राहतील.
एक महिना आमच्याकडून एक्स्ट्रा मिळणार तुम्हाला. आणि
आणि एक आणखीन प्रश्न की जो त्या महिन्यामध्ये, लास्ट महिन्यामध्ये जो भाव चालला असेल त्या भावाने आपल्याला ज्वेलरी मिळणार?
हो हो त्या भावाने मिळणार, पण असं कंपल्सरी नाही की तुम्हाला अकरा महिन्यात घ्यायचंच आहे. सपोज तुम्हाला वाटलं की अकरा महिन्यात थोडासा रेट आम्हाला जास्त वाटतो, एक दोन महिने आम्ही रेटची थोडीशी वाट बघेन, त्याच्यानंतर आम्ही पर्चेसिंगचा काही प्लॅनिंग करेन, तर कंपनी कन्सिडर करते, करू शकता तुम्ही.
तसंही चालतं. ओके.
हो हो.
आणि दुसरा प्रश्न म्हणजे मग ज्वेलरीज घ्यायला लागणार की कॅश पण रिटर्न मिळू शकेल?
ही स्पे नाही, ही स्पेशली स्कीम जी आहे ना ज्वेलरीसाठीच आहे, म्हणजे दागिन्यांसाठीच इन्व्हेस्टमेंटसाठी स्कीम आहे ही. याच्यामध्ये कॅश रिटर्न वगैरे नाही मिळणार.
Thank you so much, खूप छान ऑफर आहे. नमस्कार महेश सर.
नमस्कार,
हां, आपण हे मॅनेजर आहेत अ, Virar ब्रांचचे.
माझं नाव महेश लांजेकर. आमची ही जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स हे आमचं एकोणीसशे पासष्टपासून आमचे जे मालक भाई, म्हणजे ज्यांचं नाव जगन्नाथ गंगाराम पेडणेकर हे स्वतः ह्यांनी स्थापन केलेली ही संस्था आहे आणि त्यांनी छोट्याशा ह्याच्यातून, पिढीतून आज मोठा वटवृक्ष उभा केलेला आहे. आज त्यांच्या मागे आनंद साहेब पेडणेकर हे आज सांभाळतात सगळं आणि त्यांनी पण त्या जोमाने सगळं वाढवलेलं आहे, त्यांच्यात भर घातलेली आहे. आज आमच्या वीस आउटलेट आहेत, म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रात अठरा आणि गोव्यात दोन अशा वीस आउटलेट आमच्या आहेत. आणि त्याच्यात तुम्हाला कुठेही सुवर्ण संचय तुम्ही कुठेही चालू करू शकता, कुठेही पैसे भरू शकता, कुठेही तुम्ही त्याची खरेदी करू शकता. त्यासाठी तुम्हाला असं काही पर्टिक्युलर एखाद्या ब्रँचमध्ये जायची गरज नाही आहे. तुम्ही जिथे राहत असाल तिथून तुम्ही घरातून, तुमच्या ऑफिसमधून कुठेही पेमेंट करून तुम्ही कुठल्या तुमच्या तुमचं गाव तिथे असेल, तिथे आमची शाखा असेल, तिथे तुम्ही खरेदी करू शकता.
Okay, thank you so much. तर आणि माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Video आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. Thank you so much. Shri Swami Samarth. Bye bye.